ब्रेकनंतर आपणा सर्वांचं स्वागत. पंढरपुरात आषाढी एकादशीचा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. चंद्रभागेच्या तीरी भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. चंद्रभागेच्या वाळवंटी भक्तीचा जनसागर लोटलाय. चंद्रभागेत स्नानासाठी ही भाविकांची अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय. त्यामुळे आज आषाढी एकादशी निमित्त चंद्रभागेचा तीर हा भाविकांनी भरून गेलेला आहे. मोठी गर्दी उसळलेली आहे आणि harinama च्या गजरामध्ये या चंद्रभागेच्या तीरावर चंद्रभागेमध्ये वारकऱ्यांकडून स्नान केलं जात आहे. संपूर्ण उत्साहाचं वातावरण सध्या आपल्याला या पंढरी नगरीमध्ये पाहायला मिळतंय. वैष्णवांचा मेळा आणि हा भक्तीचा महासागरच जणू उसळलाय. आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. लगेच परत येतोय, पाहत रहा ABP Majha.